नमस्कार, आपलं स्वागत आहे Law Talks मराठीवर. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अनेक वर्षापासून रखडल्या होत्या. या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने आज मोठा निर्णय दिलेला आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण पाहूया सुप्रीम कोर्टाने नेमका काय आदेश दिला आहे, तो का गरजेचा होता आणि याचे परिणाम नागरिकांवर व सरकारवर काय होतील. याआधी सर्वप्रथम याची पार्श्वभूमी बघूया. 2022 पासून महाराष्ट्रातील अनेक स्थानिक स्वराज्य संस्था, ज्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका, महानगरपालिका यांच्या निवडणुका होऊ शकल्या नाहीत. या संस्था निवडून आलेल्या प्रतिनिधींऐवजी प्रशासकांच्या ताब्यात आहेत. याचं मोठं कारण म्हणजे OBC आरक्षणाचा वाद. 2022मधील बांटिया आयोगाच्या अहवालानंतर आरक्षण पद्धतीवर कायदेशीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आणि निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या. यातच प्रशासकीय अडथळे व वेळकाढूपणा यामुळे निवडणुका अधिकच लांबल्या. 16 सप्टेंबर 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने खालील आदेश दिले आहेत. महाराष्ट्रातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारी 2026 पर्यंत पूर्ण करणे बंधनकारक आहे. ही अंतिम मुदत सरकारला देण्यात आलेली आहे. तसेच मतदारसंघाची रचना, मतदारसंघाचे फेरबांधणीचे काम 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत पूर्ण करणे आवश्यक आहे. या कारणावरून निवडणुका पुढे ढकलता येणार नाहीत, असे सुद्धा सुप्रीम कोर्टाने सांगितले. EVM, कर्मचारी व शाळा परीक्षा यांचे मुद्दे. EVMची कमतरता, कर्मचारी अभाव किंवा शाळा परीक्षा यांचा बहाणा करून निवडणुका टाळता येणार नाहीत. मात्र विशेष सहाय्य हवं असेल तर 31 ऑक्टोबरपूर्वी न्यायालयात कळवावं. आता पुढे वाढ मिळणार नाही. ही मुदतवाढ शेवटची आहे. यापुढे कोणतीही वाढ दिली जाणार नाही, असे स्पष्टपणे सुप्रीम कोर्टाने सांगितले. हा आदेश का गरजेचा होता व त्या देण्यामागची कारणे काय आहेत? निवडणुका लांबल्याने लोकांचा प्रतिनिधी निवडण्याचा अधिकार हरवला जात आहे. तसेच प्रशासकीय नियंत्रण. 2022 पासून अनेक संस्था निवडून आलेल्या प्रतिनिधींऐवजी प्रशासकांच्या ताब्यात आहे. त्यामुळे जबाबदारी आणि पारदर्शकता कमी झाली आहे. OBC आरक्षणाबाबत गोंधळ होता. आता न्यायालयाने 2022 पूर्वीचीच आरक्षण पद्धती लागू करण्याचा निर्णय दिल्यामुळे त्यामुळे निवडणुकांचा मार्ग मोकळा झालेला आहे. निवडणुका न झाल्यामुळे अनेक विकास कामे व निधी अडकून पडले आहेत. यामुळे थेट नागरिकांच्या अडचणी वाढल्या आहेत. आता या आदेशानंतर पुढील बदल होणार आहेत ते बघूया. सरकार व राज्य निवडणूक आयोगासाठी 31 ऑक्टोबरपर्यंत मतदारसंघाची फेरबांधणी पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. EVM, कर्मचारी, मतदान केंद्रे याची तत्काळ तयारी करावी लागणार आहे. 30 नोव्हेंबरपर्यंत EVM उपलब्धतेचा अहवाल सादर करणे त्यांना बंधनकारक आहे.
तसेच नागरिकांसाठी लवकरच निवडून आलेले प्रतिनिधी परत मिळणार आणि निर्णय प्रक्रियेत लोकांचा सहभाग वाढू शकतो. तसेच राजकीय पक्षांसाठी जुन्या आरक्षण प्रणालीप्रमाणे उमेदवारांची तयारी करावी लागेल. 2000हून अधिक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुका होणार असल्याने पक्षांना तयारी करणे आव्हान असणार आहे. आता बघूया आव्हान काय आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणावर फेरबांधणी वेळेत पूर्ण करणे, EVM व कर्मचारी व्यवस्थापन योग्यरित्या करणे, काही जण नवीन कायदेशीर आक्षेप घेण्याचा प्रयत्न करू शकतात. हवामान किंवा परीक्षांच्या वेळापत्रकामुळे काही अडचणी येऊ शकतात. पण सुप्रीम कोर्टाने स्पष्ट सांगितले की या कारणाने आता पुढील निवडणुका ढकलल्या जाणार नाहीत. आता पुन्हा एकदा मुख्य तारखा बघूया. तर आता 31 ऑक्टोबर 2025पर्यंत मतदारसंघाची फेरबांधणी पूर्ण करणे व आवश्यक मागण्या न्यायालयात सादर करणे. 30 नोव्हेंबर 2025पर्यंत EVM व इतर तयारीबाबत राज्य निवडणूक आयोगाचा शपथपत्र दाखल करणे. 31 जानेवारी 2026पर्यंत सर्व निवडणुका पूर्ण करणे आणि यापुढे मुदतवाढ मिळणार नाही. आता जबाबदारी आहे राज्य सरकार व निवडणूक आयोगावर. नागरिकांना लवकरच निवडून आलेले प्रतिनिधी मिळतील आणि स्थानिक स्वराज्यांचे खरे लोकशाही तत्व पुन्हा सुरू होतील. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नक्की पाहत राहा Law Talks Marathi.